हाय, हॅलो, नमस्कार. Filmy Gappaमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी स्वरा. गणपतीचे दिवस आलेले आहेत आणि कलेचा अधिपती म्हटलं की कलाकार हे नक्कीच आलेले आहेत. आणि गंमत म्हणजे आपण आज एका अशा कलाकाराच्या घरी आलेलो आहोत की तो कलाकार म्हणजे तुम्हा सर्वांचा आवडता लक्ष्मीनिवास मालिकेतील जयंत म्हणजेच मेघन जाधव. कसा आहेस मेघन?
खूप छान. तू कशी आहेस?
आणि मस्त, छान. आणि गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you. सगळ्यांचं स्वागत करतो मी. <laughs>
कलेचा अधिपती म्हटलं तर कलाकार आहेस, तर सर्वप्रथम ॲज अ कलाकार म्हणून गणपतीकडे कुठल्या दृष्टीने बघतोस?
येस,
कारण का कलाकार म्हटलं की चराचरात तुम्हाला कला दिसते.
ऑफकोर्स.
सो गणपतीची मूर्ती घेताना प्रथम काय तुझ्या दृष्टिक्षेपात येतं, किंवा म्हणतात ना की गणपतीचे डोळे फार बोलके असतात किंवा आणि काही, तर मूर्ती घेताना काय विचार करतोस?
म्हणजे तुम्ही बाप्पांकडे जेव्हा बघाल तेव्हा म्हणजे ते स्वतःच एक कलेचं प्रतीक आहे. तर म्हणजे इतकी सुंदरता त्यांच्यात भरलेली आहे प्रत्येक गोष्टीत. म्हणजे त्यांचे डोळे असो, त्यांचं ओव्हरऑल रूप असो. सो एक कलाकार कलाच्या दृष्टीने जर बघितलं तर हे ह्यांची स्थापना किंवा ह्यांची कलाकृती ॲक्च्युअलमध्ये घडवून आणणं हे एका खूप माहीर कलाकाराने करावं, तर तसंच आमची पण पेणची ही मूर्ती आहे. तिथले जे कलाकार आहेत त्यांनीच हे बनवले आणि वर्षानुवर्ष आम्ही तिथूनच आमची मूर्ती येते. आम्ही जसं काही स्पेसिफिकेशन्स असतात की नाही आम्हाला बाप्पा बसलेले असे पाहिजेत, त्यांचा पाय स्पेसिफिक असे. सो त्या गोष्टी म्हणजे ज्या काही गोष्टी आम्ही घरात डिसाईड करतो, मम्मी पप्पा दादा, की ह्या वर्षी काय काय वेगळं करता येईल. सो त्या प्रकारे आम्ही त्यांना सांगतो आणि ते तसं बनवतात. आणि आमचे हे बाप्पांचं 26वं वर्ष आहे ह्या वर्षी. सो आणि नवसाचा म्हणजे त्या वर्षी खूप वर्षांपूर्वी जे पहिलं वर्ष होतं गणपती बाप्पांचं, तेव्हा मम्मी पप्पांनी काही नवस केलं होतं आणि ते पूर्ण झाल्यावर त्या वर्षीपासून आमच्या घरी गणपती बाप्पा विराजमान व्हायला लागले. आणि म्हणून मी सगळ्या प्रेक्षकांना सांगतो की तुम्ही गणपती बाप्पांकडे काही प्रार्थना केल्यात ना तर त्या पूर्ण होतातच. <laughs>
बरं, तू इतक्या बिझी शेड्यूलमधून गणपतीसाठी कसा काय वेळ काढतोस? म्हणजे हे सगळं जे डेकोरेशन वगैरे आहे त्याचं श्रेय कोणाला, की तू आणि मंदार दोघं मिळून काय करता?
नाही, आता हे सरप्राईज असेल तुमच्यासाठी. खूप म्हणजे बरेच वर्ष, अगदी मागच्या वर्षीपर्यंत सुट्टी काढून आम्ही सजावट वगैरे करायचो, सगळं काही डेकोरेशन वगैरे जे काही असायचं, लायटिंगपासून सगळं. पण ह्या वर्षी असं झालं की एव्हरीडे टेलिकास्ट असल्यामुळे अजिबात वेळ काढायला मिळाला नाही. फक्त आम्हाला कालची जी म्हणजे स्थापनेच्या दिवशीची सुट्टी आणि आजची अशी दोनच सुट्टी मिळाल्यामुळे एकूण एक गोष्ट जे काही तुम्ही बघताय ते माझ्या बाबांनी आणि माझ्या आईने मिळून केलेली आहे. <laughs>
मग मला आवडेल काका काकूंशी बोलायला. अशा पद्धतीने आज आपल्यासोबत मेघनचे आई बाबा देखील आहेत. काका काकू, प्रथम गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार नमस्कार.
आणि आत्ताच मेघनने सगळं श्रेय सजावटीचं तुम्हाला दिलेलं आहे. <laughs> अजूनपर्यंत हा आता या सिरियलमुळे तो खूप बिझी आहे आणि मंदार देखील बिझी असल्यामुळे प्लीज तुम्ही आम्हाला सांगा की कशा पद्धतीने सजावट केली. आणि त्यांनी सांगितलं की नवसाचा गणपती आहे, तर नवस परत काही मेघनसाठी स्पेशल होणार आहे का?
त्यांच्यासाठी रोजच्या पूजेच्या वेळेला रीमा म्हणजे माझी बायको नवस करतेच ना, रोजचंच असतं तिचं मागणं, म्हणजे मुलांचं किंवा आपण सगळेच आई बाबा रोजचं आपल्या सगळ्या वेलबिईंगसाठी आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. आणि एखाद दिवस जो असतो महत्त्वाचा, की जसं गणपती आहे, त्या दिवशी आपण प्रत्यक्ष देवाला भेटतो, आपण गणपती आणतो, म्हणजे मला असं तरी वाटतं, किंवा आपण नवरात्र आहे त्यावेळेला आपण प्रत्यक्ष देवीचं दर्शन घेतो, असं सगळं असावं. म्हणजे ह्या पद्धतीने आपण हे सगळे उत्सव साजरे करतो. तर मेघांसाठी म्हणायचं तर त्याने यांना चांगलं माणूस पहिलं व्हावं, चांगलं अभिनेता व्हायचं आणि त्याचं चांगलं लग्न होऊन सगळी मुलं वगैरे व्हावीत त्याला, आणि त्या सगळं 2चे 4, 4चे 8 व्हावेत.
आणि नवसाचं म्हटलं तर नवस असं हे नाही आहे.
मंदारसारखं सेटल व्हावं त्याने पण.
हिने एक छोटंसं मनात काही इच्छा होती किंवा एखादं तिला त्यावेळेला आम्हाला एक घर घ्यायचं होतं, तर ते ते पूर्ण झालं.
मनात इच्छा झाली,
मग आम्ही ते ते घर घेतलं.
कंटिन्यू केलं आम्ही.
त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी चांगल्या होत गेल्या आणि आमच्या गावी गणपती असल्यामुळे मग नंतर सगळे हल्ली गावी जाणं होत नाही, त्यामुळे मग इथे गणपती करायला लागलो. पण एनिवेज स्क्रीनवरच्या पण बाप्पाला मागा, तुमच्या घरातल्या बाप्पालाही तुम्ही नवस केलात तरी तो फळाला येईल आणि त्याचं फळ तुम्हाला निश्चितच मिळेल आणि तोही नवसाला पावेल, हेच मला सांगायचं आहे.
मनापासून पूजा केली सगळंच साध्य होतं. तसंच आहे गणपतीची म्हणजे खूप आवडीने बरंच वाटतं की त्याला म्हणजे आपल्याला बघता येतं, 7 दिवस तो आपल्याबरोबर असतो. त्यामुळे आपण किती वर्षभरात बिझी असलो तरी ती आपल्यातून एक सेवा होते तिचे
गणपतीच्या रूपात म्हणजे कधी कधी असं वाटतं की गणपतीला तुम्ही लहान म्हणजे दृष्टी लहान मुलाकडे बघतात तसं बघितलं तर तो लहान वाटेल.
गणपती.
आता काही छोटी मुलं काल आमच्याकडे आलेली, तर ते त्यांना बघून अरे ही गणपतीसारखीच वाटते ना, अशी मस्त गाल आहेत असं, तर तसं वाटेल. किंवा आपला मित्र समजला आपण गणपतीला तर तो मित्रही वाटेल. आपण म्हणजे जे रूप तुमच्या मनात येईल ते रूप गणपतीचं आहे.
नाही, इथे मी इनफॅक्ट ॲड करेन की लहानपणी गणपती बघायला जाण्याचा एक वेगळा कार्यक्रम असायचा की आम्हाला असायची की अरे गणपती बाप्पांचं जे सार्वजनिक मंडळात आम्ही जायचो. पण नंतर ज्या वर्षीपासून गणपती बाप्पा आमच्या घरी यायला लागले तेव्हा तो आनंद अजून वाढला की आता गणपती बाप्पा स्वतः आमच्या घरी असणार आहेत.
अजून वाढ.
आणि त्यानिमित्ताने नातेवाईक भेटतात वर्षभरातून सगळे.
<laughs>
आणि छान छान गणपतीमुळे आपल्याला पण छान भाज्या जेवायला सगळं मिळतं, नाहीतर रोजच चालूच असतं काय तर.
नाहीतर आपण 5 भाज्या कोण खातो? आता आमच्याकडे 5 भाज्या केल्या जातात गणपतीला, तर त्या 5 भाज्या खाणं आणि ते न उरवणं, शिवाय मग उकडीचे मोदक जे ओकेजनली अंगारकीला किंवा गणपतीच्याच वेळेला असं संकष्टीला, तर ते सगळ्यांना आपल्याला खायला मिळतं.
हा, आपण करतो, संकष्टीला करतो. हा,
अळूची भाजी आपण कधी फार वर्षातून एकदा खातो, किंवा
वर्षभरातून खातो हो. त्याच्या निमित्ताने सगळं घरगुती
तर बेसिकली
हो वालाचं बिरडं
सगळं घरगुती छान जेवण मिळतं,
ह्या 7 दिवसात काही डायटिंग आम्ही करत नाही.
आम्ही बिंदास खात असतो.
<laughs>
बरं, पण लहानपणी जेव्हा तुम्ही सार्वजनिक गणपतीला जाता वगैरे त्यावेळेला ढोल ताशे वाजल्यावर एक अंगात येतं ना की बाबा बस नाचायचंय,
छान जेवण.
हा
तर काका तुम्ही कधी या दोघांना घेऊन गेलात आणि जा बिनधास्त नाचा वगैरे असं कधी झालेलं आहे का?
तसं नाही, कारण मीच बिंदास कधीच नाचलो नाही, त्यामुळे हे दोघेही. पण हा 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 स्टेजवर नाचलाय. मंदारही आहे ना, म्हणजे आश्चर्य वाटेल, मंदार शारदाश्रममध्ये दोघेही शिकले. तर हे दोघं त्या कल्चरल प्रोग्राममध्ये म्हणजे दोघंही पार्ट घ्यायचे बरोबर. म्हणजे मंदारची एक आठवण आहे ना, मला सांगावीशी वाटते, जी म्हणजे वेगळी आहे, थोडी गंमतशीर आहे, की तो सगळ्यांचं सिंक्रो एकाच वेळेला व्हायचं आणि ह्याचं वेगळं व्हायचं.
वेगळं त्याचं
तर ही म्हणायला लागली, अहो काय हो त्याचं सिंक्रो ह्या वेळेला चुकलं. म्हटलं काय नाही, तोच बरोबर करतोय, टेन्शन घेऊ नको. म्हणजे हा ओव्हर कॉन्फिडन्स होता.
नाही, पण गणपतीच्या निमित्ताने जे काही मालिकांमध्ये आमचे एपिसोड्स असतात, काही स्टेज परफॉर्मन्स असतात, तर ते तर मी खूप एन्जॉय करतो. आणि जेव्हा कधी कुठेही असा काही असं म्हणजे योग जुळून आला की जिथे काही सार्वजनिक कार्यक्रम आहे, तर मी तिथे बिनधास्तपणे नाचतो. <laughs>
बरं, मला प्रेक्षकांना हे सांगायला आवडेल की तुम्ही त्याला नेहमी ग्रे शेडमध्ये बघत आलात. खूप ट्रोलिंग होतंय, पण मी त्याला गेल्या वेळेलाच म्हटलेलं ही तुझ्या कामाची पोच पावती आहे. सो मला काका काकूंकडून जाणून घ्यायला आवडेल की हे जे त्याच्यावर लोकांचं, मी तर प्रेमच म्हणेन, तुम्ही कसं काय घेता त्याला?
आम्ही कामाच्याच दृष्टी म्हणजे काम हेच बघितलेलं आहे. ते निगेटिव्ह असेल किंवा चांगलं काही, पण काम आहे ते काम रोजचं आपलं चालू हवंच, ह्याच बघण्याचा दृष्टिकोन असतो आमचा.
तिचा दृष्टिकोन तसाच आहे आणि मला तर असं वाटतं की त्याला ट्रोल करतायत ते चांगलंच आहे ना. उलट मी म्हणतो की जास्तीत जास्त ट्रोलर्सची संख्या वाढावी, त्यामुळे चॅनल्सना पण आहे ना उपयोग मिळेल. म्हणजे जसं Filmy Gappa आहे किंवा अजून कुठलं एड्स आहेत, जी बरीच बरीच जी चॅनल्स आहेत त्या सगळ्यांना आहे ना, सगळ्यांचे ना चॅनल्स तरी चालतील.
चर्चेला विषय
आणि हीच त्याच्या कामाची पोचपावती आहे दुसरे. आणि प्रेक्षकांना हे त्याला तरी पण आहे ना, प्रेक्षक ट्रोल करून सुद्धा का बघतायत, कारण त्यांना ते आवडतंय, त्यांना तो आहे ना तो फ्लेवर आवडतोय.
हो. येस.
आणि त्या लक्ष्मीनिवास मालिकेतला याचा ट्रॅक जो आम्ही खूप असं डिस्कस करून तो आम्ही डिसाईड केला. खरं म्हणजे ह्या शेडमधून तुम्ही आहे ना मराठी सिरियलमध्ये हा हिंदीमध्ये काम करायचं, तर मराठीमध्ये तुमचं अशी एंट्री येणं, म्हटलं नाही, हीच आणि हाच योग्य रोल आहे. आणि त्याच्या ओरिजिनल स्वभावापेक्षाही कॉन्ट्रास्ट रोल त्याने केला आहे.
हो.
आणि त्याला ओरिजिनली तो कधीच असा नाही, तो मुंगीला पण आहे ना असं बाजूला करेल,
नाही.
झुरळाला तर मारणारच नाही तो.
म्हणजे हा तो कुत्र्याला पण आहे ना, म्हणजे कुत्र्याने चावा घेईल त्याचा, पण तो त्याला असं नाही करणार, असं तो स्वतः प्राणीप्रेमी आहे, पण आहे ना हे त्याच्या विपरीत त्याला करायला लागतंय.
हो, पण तो हा काही प्राणीप्रेमी तो स्वतः आहे, म्हणजे अजिबात त्याला काही आहे नाही. उलट त्याला काम करायला लागतं ऍक्च्युली. हा काम
पण हे त्याची एक कामाची पोचपावती आहे असंच मी म्हणेन. आणि त्याने जो रोल आहे त्याला चांगला न्याय द्यावा,
नाही, म्हणजे मी हेच म्हणेन की ॲज अन ॲक्टर म्हणून तुम्हाला वेगवेगळे रोल करणं मिळणं हे बाप्पाची कृपा असते तेव्हाच शक्य होतं.
हे भाग्यच.
सो मी हेच मानेन की लक्ष्मीनिवास इतक्या मोठ्या शोमध्ये तुम्ही एक चांगला इम्पॉर्टंट भूमिका प्ले करताय आणि त्याच्यात असं काही करायला मिळतं जे इतके 22-23 वर्षापासून मी जे लहानपणापासून काम करतोय त्याच्यात तेव्हा असं काही केलं नाही आहे, तर त्यामुळे वेगळं काही करायला मिळतंय जिथे हिरो पण आहे, विलन पण आहे, किंवा काही तुम्ही त्याला अँटी हिरो म्हणाल, ग्रे शेड म्हणाल, सो ते सगळं काही लोक एन्जॉय करतायत, ह्या गोष्टीचा मला आनंद आहे. सो त्यासाठी I am very thankful.
नाही, आणि मी तर म्हणेन की एवढी मोठी स्टारकास्ट असताना तू हायलाईट होतोयस, तुझ्यावर काही अख्खे एपिसोड्स
Yes.
हे सगळी बाप्पाची कृपा आहे
वगैरे निघतायत.
हे बाप्पा खरंच.
आमच्यावर. आणि ते खरंच, कारण त्या खरी ट्रोलर्स, ट्रोलिंग असू दे काही असू दे, बाप्पाला माहिती आहे ना की यांना काय आहे की कला त्याला आहे ना तुम्ही कोणत्या अँगलने बघताय, तुमच्या मनात आहे ना त्याच्या अरे नाही हा बरोबर नाही, खूप हा खुनशी माणूस आहे, चला ह्याला मारलंच पाहिजे हिरोने. याचा अर्थ काय, तो त्याने जो खुनशीपणा दाखवलेला आहे जेव्हा सिनेमा बघताना विलनला मारताना आहे ना, मारताना लोक का खुश होतात, याचा अर्थ तो सक्सेसफुल विलन आहे ना, चांगला ॲक्टर आहे ना, म्हणूनच ना प्राण किंवा प्रेम चोप्रा हे मोठमोठे किंवा मराठीतले राजशेखर
हो.
नाही, पप्पांचे क्रिकेटचा एक ग्रुप आहे, तर ते रोज त्यांची सगळे डिस्कस करत असतात, तर त्यांना रोज सांगत असतात ते.
हे हो, रोज सांगतात सगळे मला भेटतील. अरे इवन आमचे मूर्तिकार पण आम्हाला ज्यांच्याकडून आणली मूर्ती ते म्हणाले अरे काय माझी आई आहे ना खूप द्वेष करते पण हा मेघनचा. <laughs> म्हटलं ठीक आहे, द्वेष करते ना चांगलं आहे.
प्रत्येक घराघरात आहे हे. नाही, पण मी खरंच सांगेन की हा जो चॉकलेट बॉय आहे, जो नेहमी हसत असतो, तो सेटवर आहे ना खूप शांत असतो, कोणाच्याही अध्यात मध्यात नसतो आणि खूप म्हणजे खूपच गुणी आहे तो. मी बरेच वेळेला आम्ही सेटवर जातो, तो आम्ही पाहतो. सो मला तर हे आणखी एक विचारायचं आहे की तुमच्या घरात आजची छोटीशी मंडळी आहेत, ती आज नाही आहेत, तर ती खूप एनर्जी आणतात. कारण का गणपती म्हटलं की एक चैतन्यमय मंगलमय वातावरण असतं, पण ती एनर्जी त्यांच्याकडून येते.
हो,
तर चाचू म्हणून तुला ते काय सजेस्ट करतात तुझ्या कामाबद्दल?
<laughs> मी तर हे म्हणेन की ते आता घरात त्यांना खाली I think garden मध्ये त्यांच्या मित्रांबरोबर त्याचे मित्र आलेले, ते जर इथे असते तर हा इंटरव्ह्यू पण पॉसिबल झाला नसता.
ते शाळेचे मित्र आहेत.
त्यांना तिकडे बेडरूम मध्ये डांबून ठेवायला लागतं.
म्हणजे हा घरी असला की ते सोडतच नाही त्याला, कंटिन्यू याच्याचबरोबर.
नाही, पण ते पण I think digitally जे काय बघतात.
ते वाट बघत असतात कधी चाचू घरी येतो. सतत फोन ह्याला, सतत पप्पाला नाही त्याच्या करणार, पण ह्याला फोन करणार.
हो.
हा, म्हणजे मंदारशी कनेक्टेड आहेत ते, पण हा आला कारण मंदार बाजूच्या विंग मध्ये राहतो, तर पण त्यांना तो आपलासा वाटतो ना असं.
त्यांना मेघन फ्रेंडली वाटतो एकदम असं, फ्रेंडली.
आणि ते काय फारसे असे काही बघत बसत नाही, हा ठीक आहे, हा हो विलन आहे कारण म्हणजे असं.
नाही, म्हणजे ते डिजिटली जे काही प्रोमोज वगैरे बघतात त्यावर बोलतात अरे इसमें तो ऐसा है, तर त्यांना पण मजा येते. मग त्यांना म्हणजे ज्या सिरियलमध्ये गाड्या यूज करतो आम्ही ब्लॅक कलरच्या, त्याचं खूप असं आकर्षण आहे दोघांनाही की अरे ये गाडी कौन सा है, ये गाडी लेना चाहिए, क्यों नहीं लाया शूटिंग से. त्यांना सगळं खरं वाटतं कधी कधी.
गणपतीच्या प्रत्येक अवयवाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. कान जे आहेत ते सगळ्या मला म्हणतात लोकांचं ऐकण्यासाठी, गाऱ्हाणं ऐकण्यासाठी, मागण्या पूर्ण करण्यासाठी, आणि पोट जे आहे ते लोकांचे द्वेष पचवून घेण्यासाठी आहे.
गाणं आहे. हो बरोबर बरोबर, पचवून घेण्याचं.
तर ॲज अ जयंत आणि ॲज अ मेघन, तू बाप्पाच्या कानात काय सांगशील आणि काय मागणं मागशील?
नाही, माझी एकच प्रार्थना असते, मी सगळ्यांसाठीच मागतो इनफॅक्ट. जसं ते दुःख हरता बोलतात एक प्रकारे, तर सगळ्यांची जी काही दुःख आहेत ते नाहीनाश व्हावा त्या गोष्टींचा, आणि सगळ्यांच्या घरी सगळ्यांच्या आयुष्यात एक आनंदमयी वातावरण असावं.
विद्यार्थी जे शाळेत आहेत त्यांना त्यांना खूप छान मार्क्स मिळावेत, जे तरुण जे करिअरमध्ये काही घडवण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्या मेहनतीला फळ मिळावं आणि मुळात सगळ्यांनी त्यांचा आईबाबांचं ऐकावं. <laughs> सो इन अ वे सगळ्यांसाठीच म्हणजे मी छान छान काय सगळं मिळावं.
काकांची रिॲक्शन थोडी वेगळी आली.
नाही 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 नाही, वेगळी म्हणजे मी आश्चर्याचा धक्का बसला की ना तो एवढं सगळं ऑन कॅमेरासमोर आम्ही एक दोनदाच एकत्र इंटरव्ह्यू दिलेत, हा दुसरा असेल कदाचित, आधी एक इंटरव्ह्यू झालेला. तर तसं तो एवढं बोलत नाही माझ्याशी. आमचं एक ते एक ठराविक अंतर मुलगा आणि बाप याच्यात आहे, तिच्याशीच बोलत असतो जास्त. पण त्याचं पण तेच म्हणणं आहे. आणि आमच्या घरात माझ्या आई बाबांपासून किंवा आमचं पूर्ण जे काय कौटुंबिक वातावरण हेच होतं की आपल्याला म्हणजे आपल्याबरोबर सगळ्यांचं चांगलं व्हावं. कोणी आपल्याकडे असं अरे नाही मी तुझ्या अडचणीला धावून येईन, धावून जायचंच असतं, पण त्याला नको येऊ देत अडचण. आणि सगळ्यांचं चांगलं व्हावं. ही फिल्म इंडस्ट्री याची ही फिल्म फ्रॅटर्निटी ती पण आहे ना मोठी वाढावी.
काम
तुम्ही हे पत्रकार आहात, तुमचंही सगळं चांगलं व्हावं आणि सगळ्यांची कामं चालू राहू देत, हीच आम्ही आहे ना बाप्पाकडे प्रार्थना करतो.
सगळ्यांची कामं चालू राहतात.
आणि सगळ्यांचं काही विश्व प्रार्थना किंवा विश्व कल्याण व्हावं हेच, बाकी काय नाही. फार मोठे शब्द नाही यूज करत. बाकी आपल्याला काय करायचं, आपलं रोजचं रुटीन आपल्याला जगायचं आणि आपल्याला मेहनत करून खायचं आहे, हेच मी बोलेन.
म्हणजे तेच याबरोबर हेच म्हणेन की या पूर्ण मनोरंजन जे करणारे सगळे कलाकार आहेत, सगळीच आपली फ्रटर्निटी आहे, तर म्हणजे सगळ्यांना लोकांचं मनोरंजन करण्या म्हणजे एव्हरीडे करता यावं असा आशीर्वाद बाप्पाने सगळ्यांना द्यावा हेच मी म्हणेन.
सगळ्यांना कामं हो, येस.
या मुलाखतीचा शेवट आपण मस्तपैकी बाप्पाच्या जयघोषाने करू. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
Thank you so much, तुम्ही फिल्मी गप्पाच्या सर्व प्रेक्षकांसाठी मुलाखत दिली. Thank you so much.
Thank you, thank you very much, thank you.